नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसैनिकांना मी सांगतो, नाटा फाटा काटा बिटा काही नाही. इथं नाटा फाटा काटा नाही, त्याला कायमचा पाटा दाखवायचा आहे, टाटा करायचा आहे. आणि म्हणून इथं फक्त मंदाताई, मंदाताई म्हणजे मंदाताई.
नाटापाटा काही नाही, इथे फक्त मंदाताई असा संदेश तमाम शिवसैनिकांना देत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बेलापूर विधानसभेतून भाजपा महायुतीच्या उमेदवार मंदाताई म्हात्रे यांना बहुमतानं निवडून आणण्याचं आवाहन नेरूळ येथील रामलीला मैदानावर झालेल्या जाहीर सभेत केलं आहे. बेलापूर विधानसभेच्या भाजपा उमेदवार मंदाताई म्हात्रे यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या या जाहीर सभेस भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उमेदवार मंदाताई म्हात्रे, गोव्याचे खासदार सदानंद शेठ तानावडे, आमदार प्रसाद लाड, भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, महामंत्री डॉक्टर राजेश पाटील, शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष किशोर पाटकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष महेश खरे, अनिल कौशिक, भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा वर्षाताई भोसले, उत्तर भारतीय मोर्चाचे राजेश रॉय, माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील, अनिता शेट्टी, सरोज पाटील यांच्यासह महायुतीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने बेलापूर विधानसभेतील मतदार उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी येत्या वीस तारखेला महायुतीच्या बेलापूर विधानसभा उमेदवार मंदाताई म्हात्रे यांच्या कमळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन यावेळी मतदारांना केलंय.
या बेलापूर मतदारसंघामध्ये मंदाताई सारखी आपली लाडकी बहीण निवडून आली पाहिजे ना, तुमचं काम झालं पाहिजे ना, तुम्हाला काम सेवा मिळाली पाहिजे ना. मंदाताईने मला जे जे काम सांगितलं मी ते सगळं केलं. हॉस्पिटल केलं, तुमचं महाराष्ट्र भवन केलं, काय काय जे मंदाताई बोलली ते सगळं मी केलं. एकही काम मंदाताईचं बाकी ठेवलं नाही. आणि आता सांगतो, पुढच्या पाच वर्षात मंदाताई जे जे काय मागतील ते ते महायुती सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, आपण येत्या वीस तारखेला आपली निशाणी आहे कमळ, आपली निशाणी आहे कमळ. किती नंबरला आहे? दोन नंबरची निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे. दोन नंबर निशाणी बटन दाबून मंदाताईंना आपल्याला निवडून आणायचं आहे. शिवसैनिकांना मी सांगतो, नाटा फाटा काटा बिटा काही नाही.
इथं नाटा पाटा टाटा नाही, त्याला कायमचा पाटा दाखवायचा आहे, टाटा करायचा आहे. आणि म्हणून इथं फक्त मंदाताई, मंदाताई म्हणजे मंदाताई. अरे ज्यांना आम्ही मोठं केलं, ज्यांना आम्ही ताकद दिली, ते लोक बेईमानी करायला लागले तर त्यांची जागा शिवसैनिक त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मंदाताईच्या विरोधात तुम्ही लढताय, गाठ एकनाथ शिंदे बरोबर आहे, एवढा लक्षात ठेवा. सरकार तर आमचं येणारच. आणि ज्यांनी ज्यांनी बेईमानी केली आहे, ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे, त्यांचा एकेकाचा हिशोब एकनाथ शिंदे घेतल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मंदाताई चिंता करू नका, तुमच्या मागे हा लाडका भाऊ जिंदा आहे. आणि नड्डा साहेब आले, आता राष्ट्रीय अध्यक्ष आले, चिंता करायची नाही, तुमचा विजय पक्का आहे. आपल्याकडे आजचा दिवस उद्याचा दिवस आहे, या दोन दिवसात आपल्याला मंदाताईचा लीड जो आहे, मंदाताई जिंकणार आहे, पण मंदाताईचा लीड आपल्याला वाढवायचा आहे, हे मी तुम्हाला सांगायला आलोय. आणि कुठं काय करायचं असेल ते मला सांगा. एका रात्री हा एकनाथ शिंदे काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आपलं कमळ निशाणी बटन दाबा. वीस तारखेला माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, तुम्ही माझं एक काम करणार कराल? लाडके भाऊ करतील? लाडक्या बहिणीने फक्त आपल्या घरी गेल्यानंतर एकच सांगा, आम्ही आमच्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटून आलो, त्यांनी सांगितलंय माईका लाल आला कोणी आला तरी सुद्धा लाडकी बहीण बंद होऊ देणार नाही, ही योजना बंद होणार नाही. आणि हे सांगा, मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या बहिणीचा विजय, मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या भावाचा विजय, मंदाताईचा विजय म्हणजे या मतदारसंघातल्या लोकांचा विजय, आणि मंदाताईचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय, आणि मंदाताईचा विजय म्हणजे आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेबांचा विजय. एवढं सांगा. मी सांगतो, तेवीस तारीख गुलाल उधळायची, फटाके आतषबाजी करायची, सगळ्यांनी तयारी ठेवा. हा एकनाथ शिंदे तुमच्या आनंदामध्ये सामील व्हायला तिकडे आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
ये मेरा सौभाग्य है कि आज मुझे चुनाव के सिलसिले में हमारी आदरणीय बहन मंदाताई जी के लिए चुनाव के प्रचार में यहां आने का सौभाग्य मिला है और आप सबके दर्शन करने का भी सौभाग्य मिला है। और जो मैं मंदाताई जी के बारे में जब हमारे एकनाथ शिंदे जी चर्चा कर रहे थे तो जो मैंने तालियों की गड़गड़ाहट की आवाज सुनी, उसने मुझे यह आश्वस्त कर दिया है कि आप तीसरी बार लगातार मंदाताई जी को भेजने के लिए विधानसभा में तैयार हैं। मित्रों, अगर मैं बेलापुर की बात करूं, बोलिए आपका अटल सेतु अठारह सौ करोड़ रुपए का बन गया कि नहीं बन गया? बन गया कि नहीं बन गया? वाशी पर ब्रिज का काम शुरू हुआ कि नहीं हुआ? मित्रों, उसी तरीके से विकास के लिए आप बताइए, इंटरनेशनल नवी मुंबई का काम चल रहा है कि नहीं चल रहा है? तीव्र गति से चल रहा है कि नहीं चल रहा है? नवी मुंबई का विकास होगा कि नहीं होगा? बेलापुर का समर्थन मिलेगा कि नहीं मिलेगा? इसलिए मित्रों, हर दृष्टि से कार्य को आगे बढ़ाने का काम किया जाए। अभी हमारे शिंदे जी ने आपको बताया कि हमारी बहना योजना में, लड़की बहना योजना में, लाडली बहनी बहना योजना में आपको चार किस्त पंद्रह सौ रुपए की मिली है। आप मंदाताई को जिताइए, महायुति को मजबूत कीजिए, आपको इक्कीस सौ की किस्त मिलेगी अगली, ये भी आपको ध्यान रखना। और इसलिए मित्रों, आप बताइए, मंदाताई हर सुख दुख में आपके साथ खड़ी रही है कि नहीं रही है? उन्होंने आपके लिए काम किया है कि नहीं किया है? उन्होंने आपकी चिंता की है कि नहीं की है? अब बीस तारीख को आपको उनकी चिंता करनी है, इसको आपने ध्यान रखना। मैं मैं एक बात और बताता हूं, महायुति एक उगा हुआ सूरज रोशनी देने वाला है और महाआघाड़ी महाराष्ट्र को अंधेरे में ढकेल देने वाला है। महायुति विकास करने के लिए, महाराष्ट्र को आगे ले जाने के लिए कृत संकल्प है और महाआघाड़ी आपकी को तकलीफों को बढ़ाने के लिए तय कर रखा है। और मैं कहने के लिए नहीं कह रहा हूं, आप बताइए, जब ये महाआघाड़ी की सरकार थी, मुंबई मेट्रो रुक गया कि नहीं रुक गया? जरा जोर से बोलो, मुंबई मेट्रो रुक गया कि नहीं रुक गया? ब्रेक लगी कि नहीं लगी? आप बताइए, बुलेट ट्रेन पर ब्रेक लगी कि नहीं लगी? आप बताइए, धारावी रीडेवलपमेंट पर ब्रेक लगी कि नहीं लगी? आप बताइए, नेशनल हाईवे पर ब्रेक लगी कि नहीं लगी? अटल सेतु के काम पर ब्रेक लगी थी कि नहीं लगी थी?
आप कोस्टल रोड रोका था कि नहीं रोका था? अब समय आ गया है कि बीस तारीख को आपने महागाड़ी को ब्रेक लगा देना और महायुति को आगे बढ़ा देना, इसके लिए आपको काम करना है। और अगर मैं बात करूं विकास के दृष्टि से, उद्धव जी की बात करूं, मैं एक कहना चाहता हूं कि उद्धव जी कभी आप याद करो, मन दिल पर हाथ रख करके याद करो, क्या बाला साहब देव बाला साहब ठाकरे हमारे वरिष्ठ नेता हिंदुत्व के लिए आगे बढ़ने वाले लोगों ने, उन्होंने ये कहा था कि नहीं कहा था कि मैं कांग्रेस के साथ समझौता नहीं करूंगा, मैं अपनी पार्टी बंद कर दूंगा लेकिन समझौता नहीं करूंगा। कहा था कि नहीं कहा था? और आप उद्धव जी कांग्रेस के गोद में जाके बैठ गए, सत्ता के लिए आपका ये हाल चाल हो गया। अरे सही बात तो ये है कि असली शिवसेना तो यहां बैठी है, ये शिवसेना को लेकर के आगे बढ़ रहे थे। अगर विचारों को आगे बढ़ाने का काम किया है तो वो एकनाथ शिंदे जी ने शिवसेना के विचार को आगे बढ़ाया। और इसलिए मुझे तो दया भी आती है उद्धव जी पर। आजकल वो बड़े गुस्से में रहते हैं, बड़े झुंझलाए हुए रहते हैं। आपने सिर्फ सत्ता के लिए, सिर्फ कुर्सी के लिए, विचारों को अपने पूज्य पिताजी के लिए जिन्होंने सारा जीवन हिंदुत्व के लिए लगा दिया, उनकी सारी बात को आपने ताक पर रख करके आज जिस तरीके का समझौता किया है, वह समाज आपको और महाराष्ट्र कभी माफ नहीं करेगा, कभी माफ नहीं करेगा। और इसीलिए मैं ये आपसे निवेदन करने आया हूं कि आप सब लोग पूरी ताकत के साथ यहां पर मंदाताई को तो जिताए ही जिताएं, लेकिन जहां भी हमारे महायुति के कैंडिडेट हैं, शिवसेना के कैंडिडेट हैं, हमारे अजीत पवार एन सी पी के कैंडिडेट हैं, सबको आप चुनाव जिताइए, पूरी ताकत से महायुति को लाइए और तीव्र गति से महाराष्ट्र के विकास में अपना योगदान कीजिए। इन्हीं शब्दों के साथ बहुत बहुत धन्यवाद। जय भारत, जय महाराष्ट्र।
भारत माता की वंदे वंदे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, आमचे लोकनेते कैलासवासी दिबा पाटील साहेब यांना वंदन करून सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते की इतक्या उन्हात सुद्धा कमी वेळेत आपण सर्वजण आलात, त्यामुळे मी माझ्यातर्फे पुन्हा आपल्याला एकदा मनापासून प्रणाम करते. आपलं प्रेम असं सदैव माझ्या पाठीशी राहावं आणि त्याचं प्रतीक म्हणून आपण आज मायबाप इथे आलेला आहात. गेली पस्तीस वर्ष आपण मला पाहताय, अनेक लोक इथे साक्षीदार आहेत मी केलेल्या कामाचं. पस्तीस वर्षात नगरसेविका झाली, सभापती झाली, महाराष्ट्राची अध्यक्ष झाली, एम एल सी झाली, आपल्या आशीर्वादाने दोनदा आमदार झाली आणि तिसऱ्यांदा पुन्हा आपली राहिलेली कामं, जनतेची कामं, लोकांची विकासाची कामं घेऊन जी अर्धवट राहिले ती पूर्ण करण्यासाठी मी आपल्या आशीर्वादाने भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला तिसऱ्यांदा जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी आणि आता राष्ट्रीय अध्यक्ष येणार आहेत नड्डा साहेबजी यांचे आशीर्वाद, महाराष्ट्राचे माझे दुसरे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, सर्व कमिटी यांनी माझ्या नावाचा विचार करून मी कुठली तिकीट मागायला गेली नाही, मी कुठे दिल्लीत गेली नाही, मी कुठे पैसे घेऊन गेली नाही, मी माझ्या घरी दहा दिवस स्वस्थ बसली होती. मला विश्वास होता ज्या भारतीय जनता पार्टीने मी खड्ड्यात पडली होती त्यावेळी देवेंद्रजींनी मला हाताला धरून चौदा मध्ये वर आणलं. सर्वांनी सांगितलं त्या निवडून येणार नाही, त्या बोलतात, त्या कोणासाठी बोलतात? या जनतेसाठी, या मायबापांसाठी, त्यांच्या विकासासाठी. मी माझ्यासाठी भांडते का हो? मला एक फ्लॅट द्या, कुठल्या बिल्डरला बोलते का मला इथे दुकान द्या का? तुमची घरं चांगली व्हावी, मोठी व्हावी, वेळेत मिळावी, क्वालिटी वाईज मिळावी, यासाठी मी भांडते. कोणी अधिकारी आला घरं तोडू नये म्हणून मी भांडते. शिव्या देणं त्याचा अर्थ काय? जे नाव माझं पुसण्याचं काम काही लोकांनी जे केलं ते येणाऱ्या वीस तारखेला आपण दोन नंबर कमळाचं बटन दाबून त्यांना उत्तर द्यायचं आहे. द्याल की नाही? जोरदार टाळ्या.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.